त्यानंतर तासभर लिंबाजी आणि मी सर्व शक्यतांवर चर्चा करत बसलो होतो. अनेक संभाव्यता होत्या, पण नेमकी उकल होत नव्हती. सकाळपासून गार्गीचाही कुठे पत्ता नव्हता. राजकुमारींची तब्येत बरी नसल्याने आज त्या ब्रेकफास्ट आपल्या दालनातच घेतील असा निरोप मॅनेजर साहेबांनी दिला. लंचपूर्वी एकदा तिला भेटून यावं असं मी मनाशी ठरवलं. आणखी काही तास काम केलं. डोक्याचं पार भजं झालं. पोटात कावळे कोकलू लागले. बाहेर पाऊस भुरभुरत होता. भरतीची वेळ होती आणि तेव्हाच हॉटेलच्या सुरक्षा प्रमुखांचा फोन आला. प्रोफेसर, लवकर जेट्टीजवळ या, तुम्ही हे पाहायलाच हवं. हातातील सर्व काम तसंच टाकून आम्ही दाराबाहेर गेलो. हॉटेलमध्ये गार्गीचे सुरक्षारक्षक आणि रिसेप्शनिस्ट श्वेताली सोडून कुणीच नव्हतं. सगळे जेटीजवळ असावेत. मंग्या आणि विजय मोटारबोटीने चिनी अधिकाऱ्यांच्या मागे गेले होते. विशाल विक्टरसोबत क्वार्टर्सवर उलथापालथ करत असेल. हर्षल हॉटेलबाहेर आमचीच वाट पाहत उभा दिसला. सगळे जेटीजवळ तुमची वाट पाहत उभे आहेत प्रोफेसर, तो म्हणाला. जवळपास धावतच आम्ही तिथे पोचलो. आणि जे दिसलं ते पाहून डोळेच मिटून घ्यावेत असं वाटलं. उधाणाच्या लाटा एकामागून एक किनाऱ्यावर धडकत होत्या आणि आपल्यासोबत मानवी अवशेष वाहून आणत होत्या. कुणाचा खांद्यापासून निखळलेला हात, कुणाचा पाय, कुणाचं मुंडकं तर कुणाचं धड. जेटीच्या आसपास अशा अवशेषांचा खच पडलेला आणि आभाळातून कावळे, घारी, गिधाडं त्यांच्यावर आशाळभूतपणे झेपावत होती. ते अवशेष कमीत कमी पंधरा वीस दिवस तरी जुने असावेत, कारण त्यांच्यामधून असह्य सडका गंध बाहेर पडत होता. मासे आणि किनाऱ्यावरील खडकातून राहणाऱ्या खेकड्यांनी बऱ्याच अवशेषांवरचं मांस मटकावलं होतं. त्यामुळे ते आणखीच विद्रूप वाटत होते. नाकावर रुमाल दाबून मी पुढे गेलो. खाली बसलो. खाली बसलो आणि काठीने एक मुंडकं जवळ ओढलं. बापरे, किती बीभत्स भासत होतं ते. मानवी शरीराचं इतकं भयाण रूप पाहून सर्वांच्याच अंगावर काटा आला. परंतु ते मुंडकं निसंशय कुणा जपानी मनुष्याचं होतं. इतर अवशेषही जपानी चिनी वंशाच्या खलाशांचेच वाटत होते. अखेर माझं स्वप्न खरं ठरलं. हे सगळं काय आहे प्रोफेसर साहेब? मॅनेजर शास्त्रींनी विचारलं.
आयोनावरील बेपत्ता क्रू. भारतीय सागरी सुरक्षा दलाला कळवा शास्त्रीजी, आपल्यावर लवकरच फार मोठं संकट ओढावणार आहे, मी थंड स्वरात म्हटलं. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून आम्ही सर्वांना तिथून परत जाण्याची विनंती केली. हॉटेलवरच थांबा, राजकुमारींची सुरक्षा वाढवा. एक वादळ आपण पचवलं, पण आता दुसरं येणार आहे आणि ते अस्मानी नसेल, मी सावध केलं. गार्गीलाही या प्रकरणाची कुणकुण लागली असावी. आम्ही हॉटेलवर पोचलो तेव्हा ती रिसेप्शन जवळच्या बैठकीवर आमची वाट पाहत बसली होती. चेहरा किंचित उतरलेला. वाईट बातमी आहे राजकुमारीजी, मॅनेजर साहेब सांगू लागले. पण गार्गीने हातानेच त्यांना थांबण्याची खूण केली. कळलंय आम्हाला सर्व मॅनेजर साहेब, तुम्ही पोलिसांना, अधिकाऱ्यांना कळवा, विलंब नको, गार्गी म्हणाली. जी राजकुमारीजी, असं बोलून ते कामाला लागले. तेवढ्यात विशाल आणि विक्टर विजयी मुद्रेने तिथे पोचले, पण आमचे गंभीर चेहरे पाहताच एकदम शांत झाले. विशाल आमच्या जवळ येऊन बसला आणि विक्टर मॅनेजर साहेबांना भेटायला निघून गेला. विशालने खिशातून पेनड्राईव्ह काढून लिंबाजीकडे सोपवलं. पाठोपाठ मंग्या आणि विजयही येऊन पोचले. मंग्याला काहीतरी सांगण्याची खूप घाई होती, पण मी अडवलं. म्हटलं, इथे नको, आपण तपास कक्षात जाऊया. सगळे निघाले. मी गार्गी शेजारी चालताना विचारलं, आता कसं वाटतंय? डोकं किंचित दुखत होतं, पण आता बरं वाटतंय. जिथे कुठलंच संकट, कुठलाच व्यत्यय येणार नाही अशा बेटावर, मग ते एकच दिवस का असेना, मला मनमोकळेपणाने जगायचंय, गार्गीने हळूच हसत म्हटलं. उत्तरादाखल मीही हसलो. तपास कक्षात सर्व स्थानापन्न झाले. बाहेर दारावर गार्गीचे अंगरक्षक पहारा देत होते. विशालने दिलेला पेनड्राईव्ह लिंबाजीने आपल्या लॅपटॉपला लावला. आतील सर्व डेटा एन्क्रिप्टेड होता. चीन्यांनी आपलं अद्ययावत कोडिंग तंत्रज्ञान वापरून डेटा सांभाळण्याचा प्रयत्न केला होता, पण अशा कोडिंगला आमचे राजेश आणि लिंबाजीसारखे टेक्नॉलॉजी एक्सपर्ट भीक घालत नाहीत. लिंबूने अर्ध्या तासात डेटा डिकोड केला. काही व्हिडिओ फाईल्स मिळाल्या. त्यात रात्रीच्या अंधारात समुद्रात दूरवर एक जहाज, क्रेकेनचा हल्ला, शुनकांनी लोकांना उचलून पाण्यात फेकणं, मग आपल्या चोचीसारख्या तोंडाने त्यांचा फन्ना उडवणं, असं बरंच काही दिसलं. दुसऱ्या व्हिडिओत विशिष्ट प्रकारच्या अल्ट्रासॉनिक वेव्ज आणि सुपरफॉगची माहिती होती.
हे सर्व पाहिल्यावर चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झालं. मग मी सूत्र हातात घेतली आणि बोलू लागलो. जवळपास वीस वर्षांपूर्वी दूर प्रशांत महासागरात एक मध्यम आकाराच्या अत्याधुनिक मासेमारी नौकेवर महाकाय ऑक्टोपसने हल्ला केला होता. या हल्ल्यातून जीवानिशी वाचलेल्या भयभीत खलाशांनी हा किस्सा इतरांना सांगितला. वीस वर्षांपूर्वी मोबाईलचं नुकतंच बारसं झालं होतं. इंटरनेटचा प्रसारही इतका नव्हता. शिवाय बोटीच्या किरकोळ मोडतोडीशिवाय इतर पुरावे सुद्धा नव्हते. म्हणून या गोष्टीची इतकी चर्चा झाली नाही. परंतु सर्वत्र लक्ष ठेवून असलेल्या संधी साधू चीनी लष्करी अधिकाऱ्यांनी आपल्या नौदलाला याकडे विशेष लक्ष द्यायला सांगितलं. जिथे मासेमारी नौकेवर हल्ला झाला त्या अतिदूरच्या खवळत्या दर्यात काही वर्ष काढल्यावर अखेर त्यांना दैत्याकार क्रेकेनचं दर्शन झालं आणि ही दंतकथा नसून सत्य आहे हे पटलं. मग पुढे आणखी काही वर्षे आणि करोडो डॉलर्स त्यांनी या दानवाचा अभ्यास करून त्याला नियंत्रणात आणण्यासाठी खर्च केले. काय? पण कशाला? क्रेकेनला नियंत्रणात आणून त्यांना काय मिळणार? विजयने विचारलं. एक महाकाय जैविक अस्त्र. समज एखाद्या देशाचे राष्ट्रपती किंवा लष्कर प्रमुख जहाजावरून जात आहेत आणि एक प्रचंड ऑक्टोपस त्यांच्यावर हल्ला करून जहाजावरील सर्वांचा खात्मा करतो. अशावेळी जबाबदार कुणाला धरणार? किंवा युद्धजन्य परिस्थितीत एक अतिप्रचंड स्क्वीड येऊन शत्रूच्या पाणबुड्यांना पाण्याखालीच उद्ध्वस्त करतो. मी उत्तर दिलं. बापरे, मस्तच आहे हे. म्हणजे साप भी मरे और लाठी भी ना टूटे असा प्रकार आहे सगळा. मंग्या पुटपुटला. बरोबर, पण क्रेकेनला काबूत आणणं इतकं सोपं नव्हतं. या प्रयोगात चीनचेच किती नौसैनिक, अधिकारी आणि शास्त्रज्ञ मारले गेले असतील हे त्यांनाच ठाऊक. पण अखेर त्यांना उपाय सापडला. एका ठराविक रसायनांचा फवारा हवेत सोडला की क्रेकेन दर्याच्या अतिखोल गर्तेतून पृष्ठभागावर येतो आणि समोर जो जिवंत प्राणी दिसेल त्याची खांडोळी करत सुटतो. वेळ आल्यावर हे ब्रह्मास्त्र उपयोगी पडेल असं ठरवून चीन्यांनी इतर जैविक प्रयोगांकडे लक्ष वळवलं आणि बहुधा त्यातूनच निशाचरांसारखे लहान पण उपद्रवी आणि घातक जीव जन्माला आले असतील. असो, तर कंटेनर्समधून वाहत चाललेले निशाचर सुद्धा चक्रीवादळामुळे स्वर्णद्वीपावरच येऊन पोचले. त्यांना दिवसा उजेडी लपायला आणि अंधारात अचानक हल्ला करून जीव घ्यायला प्रशिक्षित करण्यात आलंय असं दिसतं. आपली त्यांच्यासोबत चकमक घडलीच आहे.
ओके, असंच असेल तर क्रेकेन, निशाचर, आयोना, बनावट प्रवासी यादी, वाहत आलेले मानवी अवशेष यांचं कोडं सुटतं. परंतु जयदीप सिंघानियाचं काय? गार्गीने कुतूहलाने विचारलं. मला वाटतं राजकुमारीजी की आयोना अचानक बेपत्ता झाल्यावर चीनी नौदल त्याच्या शोधात निघालं असेल. त्याचवेळी सिंघानिया आपल्या यॉटने स्वर्णद्वीपाकडे येण्यास निघाला. त्यांनी क्रेकेन, कंटेनर्स किंवा रसायनांचे सिलेंडर्स असं काहीतरी आक्षेपार्ह पाहिलं असणार. त्यांचे फोटो वगैरे काढले असणार. हे चीनी नौदलाच्या लक्षात आलं. पण सिंघानिया भारतातील अतिश्रीमंतांपैकी एक. त्याला बेपत्ता केलं किंवा ठार मारलं तर सर्व तपास यंत्रणा कामाला लागेल. जैविक अस्त्रांचं बिंग फुटेल. म्हणून कदाचित त्यांना हाय रेडिएशनने ठार करून विचित्र पेट्यात सोडून दिलं असेल. कर्मधर्म संयोगाने त्याही पेट्या आपल्याला समुद्रात सापडल्या. When you can't convince them, confuse them अशी त्यांची स्ट्रॅटजी होती. पण हा नवा भारत आहे आणि आपण या भारताचे सजग नागरिक आहोत. असे कसे कन्फ्यूज होणार? मी उत्तर दिलं. गार्गीच्या डोळ्यात अभिमान झळकत होता. म्हणजे हॉटेल ग्रँड प्रतापमधील बेपत्ता तीन जणांनाही क्रेकेननेच दर्यात ओढून घेतलं असण्याची शक्यता आहे, मंग्याने अंदाज बांधला. हो, दुर्दैवाने असंच घडलंय. ते तिघं चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी हजर होते. कदाचित ते दर्याजवळ नसते गेले तर वाचले असते, लिंबूने उत्तर दिलं. तरी एक प्रश्न उरतोच. ओसाकामधून आलेल्या जपानी तपास पथकाच्या हेलिकॉप्टरला नेमका आयोनाजवळ येताच अपघात कसा काय झाला? विजयने विचारलं. तो अपघात नव्हताच, घातपात होता. शिप कंपनीने इन्शुरन्ससाठी अप्लाय केलं होतं आणि हेलिकॉप्टरमधील बहुतेक अधिकारी विमा कंपनीचेच होते. त्यांना आयोवाचा गैरवापर चालला होता हे कळलं तर इन्शुरन्सचे पैसे कधीच मिळणार नाहीत हे लक्षात आल्यावर हे लक्षात आल्यावर शिप कंपनीने शिताफीने एक टाइम बॉम्ब हेलिकॉप्टरमध्ये दडवून ठेवला. तो नेमक्या वेळी फुटला आणि आयोनाचं गूढ आणखीच गडद बनलं. हेलिकॉप्टरच्या तरंगणाऱ्या अवशेषांवर बॉम्बचे ट्रेसेस सापडल्यात. ते आपण जपानी पोलीस आणि विमा कंपनीला पाठवणार आहोत, मी उलगडा केला. वा नाईन घोस्ट, तुम्ही तर कमालच केलीत. परंतु आता पुढे काय? मोठं वादळ येणार आहे असं तू मॅनेजर साहेबांना का म्हणालास प्रोफेसर? गार्गीने विचारलं. मी सांगतो राजकुमारीजी, ज्यांनी जयदीप सिंघानियासारख्या गडगंज श्रीमंतालाही आपल्या वाटेतून एका क्षणात बाजूला केलं ते कारस्थानी लोक आपल्याला असंच जाऊ देतील? आपल्याकडे तर त्यांच्या विरोधात सिंघानियापेक्षाही कितीतरी अधिक माहिती आहे. इथे आलेल्या चीनी अधिकाऱ्यांना याचा अंदाज आला असावा.
त्यांनी चीनवरून एक जहाज भरून सैनिक आणि शस्त्र मागवलेत. ते जहाज केव्हाही इथे येऊन धडकेल. लिंबाजीने चिंता व्यक्त केली. हो, तसं काहीतरी असणार असं आम्हाला पण वाटतच होतं. आज आम्ही मोटारबोटीने त्यांचा दक्षिणेकडील बेटांपर्यंत पाठलाग केला, पण पुढे ते कुठे गडप झाले कळलंच नाही. त्यांच्याकडे मशीन गन्स आहेत आणि ते सारखं समुद्रात काहीतरी शोधत असतात. मंग्याने माहिती पुरवली. आणखी काय शोधत असणार? क्रेकेनला काबूत करणाऱ्या रसायनांचे सिलेंडर्स. ते महत्त्वाचे पुरावे ठरू शकतात. भारतीय नौदलाच्या नजरेस पडण्याआधीच त्यांना ते सर्वच्या सर्व परत मिळवायचे असतील. मी तर्क लढवला. वादळाने बाधित झालेलं भारतीय नौदलाचं जहाज अजून फार दूर गेलेलं नाही. आम्ही त्यांना संपर्क करतो. चीनी जहाजाला ते स्वर्णद्वीपावर येण्याआधीच अडवतील. गार्गीने उपाय सुचवला. ठीक. आता प्रश्न उरला आधीपासूनच इथे उपस्थित असलेल्या चिन्यांचा, निशाचरांचा आणि क्रेकेनचा. मी म्हटलं. त्या चिन्यांचं तू माझ्यावर सोड. राजकुमारींच्या शस्त्रसाठ्यात एखादं हत्यार असेलच. कड्यावर जातो आणि तिथूनच गोळ्या झाडतो एकेकाला. मंग्या फुरफुरला. बरोबर म्हणालात मंगेश दादा. हिंदी महासागरावर हल्ला म्हणजे देशावर हल्ला आणि देशावरचं संकट म्हणजे आपलं संकट. तुम्ही त्या चिन्यांना सोडू नका. मी मॅनेजर साहेबांना सांगून तुम्हाला आणीबाणीच्या शस्त्रसाठ्यातील एम एटी टू रायफल द्यावयास सांगते. गार्गीने आवेशात म्हटलं. M eighty two? मंग्याचं तोंड उघडच राहिलं. का नाही जमणार? गार्गीने विचारलं. तसा तर तो तोफही चालवू शकतो. एम एटी टू म्हणजे स्वप्नच खरं होण्यासारखं आहे त्याच्यासाठी. आतापर्यंत मारुती चालवणाऱ्याला एकदम रोल्स रॉईस दिली तर त्याचं जे होईल तशीच प्रतिक्रिया आहे ही. मी समजावलं. मंग्या, तू एकटा जाऊ नकोस. विशाल येईल तुझ्यासोबत. मी आणि विजय हॉटेलच्या सुरक्षा रक्षकांना घेऊन निशाचरांच्या शोधात जातो. राजकुमारींची आज्ञा असेल तर. लिंबाजी गार्गीकडे पाहत म्हणाला. आज्ञा कशाला हवी? तुम्हाला योग्य वाटेल ते करा, गार्गी म्हणाली. आणि मी तुमच्या अंगरक्षकांपैकी कुणाला तरी घेऊन क्रेकेनच्या मागावर जातो. एखादं रासायनिक धुकं तयार करणारं सिलेंडर दर्यात सापडलं तर ते इथून खूप दूर नेऊन फोडेन आणि क्रेकेनला त्याच्या जगात परत जाण्याचा मार्ग दाखवेन. मी प्लॅन ऐकवला. आमच्या अंगरक्षकांपैकी कुणी कशाला, आम्ही स्वतः येऊ प्रोफेसर, गार्गीने कणखरपणे म्हटलं. परंतु यात खूप धोका आहे गार्गी. त्या क्रेकेनने एका जहाजावरील पूर्ण क्रूचं शिरकाण केलंय. मी समजावण्याचा प्रयत्न केला. पण धोका तर तुम्हालाही आहेच ना. मग आम्ही इथे सुरक्षित राहून काय करायचं? चला तयारी करा. आम्ही कॅप्टन साहेबांना जहाज सज्ज करायला सांगतो. असं म्हणून गार्गी दालनाबाहेर पडली.
हॉटेलचे सहा शस्त्रसज्ज रक्षक आणि आपले लिंबाजी आणि विजय असे आठ जण निशाचरांच्या शिकारीवर निघाले तेव्हा टळटळीत दिवस होता. निशाचर यावेळी कानाकोपऱ्यात दडले असतील, पण हीच वेळ योग्य होती, कारण अंधार पडला की निशाचरांची ताकद दुपटीने वाढते. न जाणो कुठकुठल्या जनावरांवर कसकसले प्रयोग करून बनवली असेल ही प्रजाती. पृथ्वीला जाचक ठरण्याआधी ही अनैसर्गिक टोळधाड नष्ट करणं आवश्यक होतं. त्या आठ जणांनी दुपारपर्यंत बेटाचा कानाकोपरा शोधला, परंतु निशाचरांची मोठी टोळी सापडेना. टेकड्यांच्या कपारी, समुद्री गुहा, बेटावरील दाट रानातील झाडांखालच्या काळ्याशार सावल्या, सर्वत्र हिंडूनही ना निशाचर सापडले ना त्यांच्या पाऊलखुणा. अधूनमधून पडणारा पाऊस काम आणखी कठीण करून ठेवत होता. पण अचानक ते गायब कसे झाले? धरती निगल गई की आसमा खा गया. साहेब, ते वादळातून जसे अचानक आले तसेच निघून गेले असतील तर? एकाने विचारलं. नाही, ते बेटावर किंवा आसपासच आहेत. रात्री अपरात्री अंधाऱ्या कोपऱ्यातून त्यांचं गुरगुरणं ऐकू येतं. लकाकत्या डोळ्यांच्या शेकडो जोड्या दिसतात. आपण इतके सावध नसतो तर विक्टरसारखा त्यांनी आणखी काही जणांवर नक्कीच हल्ला केला असता, विजय म्हणाला. शोधत हिंडत ते खडकाळ किनाऱ्यावर पोचले. जलमग्न गुहा पाहण्यासाठी आम्ही एकदा इथे येऊन गेलो होतो, पण ते बोटीने, समुद्राच्या वाटेने. आता मात्र भरतीची वेळ होती. यावेळी गुहेत शिरणं शक्य नव्हतं. उसळत्या लाटा तीरासारख्या गुहेत शिरत आणि वरच्या पोकळीतील छिद्रातून पाण्याचे जोरदार फवारे उडवत. माघारी जाणाऱ्या लाटांबरोबर ते पाणी पुन्हा बाहेर येई. त्या पाण्यासोबत मेलेली वटवाघळं, समुद्र पक्ष्यांची पिसं वगैरेही वाहत होती. ती श्वापदं गुहेत तर नसतील? लिंबूच्या मनात विचार डोकावला. का असू शकत नाहीत? त्यांना उत्तम पोहता येतं, पाण्याखाली श्वास रोखून धरता येतो. शिवाय गुहेच्या छताला असंख्य पोकळ्या आहेत. तिथे समुद्रपक्षी वटवाघळांची वस्ती असते. म्हणजे खाण्याची देखील कमतरता नाही. दिवसभर हे निशाचर इथेच लपून राहत असतील आणि रात्रीचं बेटावर इतर मोठ्या सावजांच्या शोधात भटकत असतील. लिंबूला खात्रीच पटली, ते याच गुहेत आहेत, अन्यथा बेटावर नक्कीच सापडले असते. गुहा ऐसपैस असली तरी आत बाहेर ये जा करण्यासाठी एकच वाट होती. ती सुद्धा यावेळी भरतीच्या लाटांनी अडवलेली. म्हणजे ते आत असतील तर ओहोटीसच बाहेर पडू शकतात. त्याचवेळी त्या सर्व रक्तपिपासू प्राण्यांना एकत्र यमसदनी धाडण्याची नामी संधी आहे. पण कसं, हेच ठरवण्यासाठी लिंबाजी आणि विजय एकत्र डोकं खपवू लागले.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.